भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव व्यसनाच्या आहारी जाऊन संयुक्त कुटुंबातून दुरावले. एका भगवंता चरणी सुख समाधान मिळाले. माझे नाव गिरीधर बळीरामजी फुकट आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात माझे आईवडील, मोठा भाऊ, वहिनी व त्यांची मुले आणि मी, माझी पत्नी व एक मुलगी होतो. आमचा परिवार हा संयुक्त कुटुंबप्रमाणे होता व सर्व सुरळीत चालले होते. मी ट्रान्सपोर्टमध्ये काम करायचो आणि त्यात चांगली मिळकतही होती. पण म्हणतात ना की वाईट संगतीमुळे माणूस वाहून जातो आणि चांगली संगत जीवन उज्ज्वल करते, तर मला दोन्ही संगत लाभल्या. अगोदर मला वाईट संगत लाभली व मी दारू, सट्टा, जुवा या व्यसनाच्या आहारी गेलो. हेच माझे मार्गात येण्याचे कारण आहे. मला दारू, सट्टा, जुवा यांचे अतोनात व्यसन होते. या व्यसनामुळे माझी परिस्थिती खालावली होती. मी वरील व्यसनांनी एवढा भयंकर पीडित होतो की माझे लक्ष माझ्या कुटुंबात नव्हते. मी नेहमी 15 दिवस तर कधी महिनाभर दारू प्यायचो. मी घरात दारू पिऊन आलो की माझ्या पूर्ण कुटुंबातील व्यक्तींशी भांडायचो. मला लहान मोठ्यांचा आदर राहत नव्हता. वाटेल ते मी कुटुंबात बोलायचो व या दारूचा व्यसनामुळे मनात राग येत असल्याने मी माझ्या पत्नीला खूप मारायचो. यामुळे माझे सासरी व माझ्या घरातील लोक खूप चिंतेत असायचे. त्यांना वाटायचं की हा एक ना एक दिवस सुधारेल. ते माझ्याकरिता अनेक देवांना फेऱ्या मारू लागले. कधी बुवा बाजी करणाऱ्या लोकांकडून काही धागे दोरे करू लागले जेणेकरून मला या व्यसनातून मुक्ती मिळेल. सर्व करून सुद्धा कुठेही समाधान मिळत नव्हते व कुटुंब पूर्ण हताश होऊन गेले होते. माझे व्यसन वाढत होते. त्यामुळे कुटुंबात कलह निर्माण व्हायचा. कधी भांडण एवढं वाढायचा की कुणाचा जीव मी कधी घेईल याची शाश्वती नव्हती. या वाईट व्यसनामुळे व माझ्या या वाईट वागणुकीमुळे माझे आईवडील, मोठे भाऊ व त्यांची पत्नी, मुले सर्व वेगवेगळे राहायला गेले व माझं संयुक्त कुटुंब एका क्षणात विस्कळीत झाला. एवढे होऊन सुद्धा माझे व्यसन व वाईट संगत काही कमी होत नव्हते. व्यसनामुळे 15 ते 15 दिवस दारू पिऊन असायचो. यामुळे मला शुद्ध राहत नसायची, त्यामुळे मी कामावर जाऊ शकत नव्हतो.
नेहमी दारू पिऊन इकडे तिकडे पडत असायचो. माझ्या घरात खायला अन्न राहत नव्हते. तर तिकडे माझे आईवडील, मोठे भाऊ खूप आनंदाने व थाटामाटात राहू लागले. कारण त्यांना आता काही चिंता नव्हती आणि त्यांनी आम्हाला दूर सुद्धा केले होते. माझी पत्नी नेहमी मला म्हणायची की आपण परमात्मा एक मार्गात जाऊ. पण मी तिला नेहमी रागवायचो व या मार्गाला वाईट शब्दांत बोलायचो. माझ्या घराबाजूला एका सेवकांचे घर आहे. त्या घरी जाऊन माझी पत्नी रडत बसायची व आपले दुःख त्यांना सांगत असायची. त्यांनीच मार्गात येण्याची कल्पना माझ्या पत्नीला दिली आणि मार्गातील दैवी शक्ती कसे कार्य करते याबद्दल सुद्धा माहिती दिली होती. तरी सुद्धा मी स्वतःमध्ये मग्न असून या मार्गालाच वाईट शब्दांत बोलायचो. एवढं सर्व घडून सुद्धा माझ्यात काही बदल होत नव्हता आणि घरातील परिस्थिती खूप खालावली होती. माझी लहानशी मुलगी अश्रू भरून बघायची की कधी मला एक अन्नाचा कण मिळेल व कधी मी पोटभर जेवण करील. कारण घरात खाण्यास विष शिवाय काही उरले नव्हते. माझी पत्नी मुलीला घेऊन एका कोपऱ्यात रडत बसायची आणि आपल्या कर्माला दोष देत असायची. पण तिने मात्र माझा साथ सोडला नव्हता. मी तिला नशेमध्ये असल्याने खूप मारायचो व ती नेहमी हा प्रकार सहन करत होती. सहन करता करता तिची सहनशीलता संपून तिची प्रकृती खालवली होती. प्रकृती एवढी खराब झाली की ती माझा साथ देईल की नाही याची शाश्वती नव्हती. सर्व डॉक्टरी उपचार करून सुद्धा काही हातात लागत नव्हते. काय झालं असावं, काही कळत नव्हते. ती दिवस रात्र झोपून असायची. पूर्ण कमजोर होऊन गेलेली होती. स्वतः उठून उभे होण्याची तिची हिंमत नव्हती. हे सर्व घडत असून सुद्धा मला काही शुद्धी नव्हती व मी व्यसनात तल्लीन होतो. दिवसेंदिवस पत्नीची प्रकृती खराब होत होती तरी माझे व्यसन काही कमी होत नव्हते. माझी लहानशी छकुली आमच्या या सर्व दुःखमुळे स्वतः यातना सहन करत असायची. तो प्रसंग आठवला की मन भरून येऊन अश्रू डोळ्यांतून वाहत असतात. मग लोक सांगायचे की या देवीकडे न्या, त्या देवीकडे न्या, तो बुवा पाणी देतो तर तो बुवा धागा देतो. परंतु माझ्या घराजवळ परमात्मा एक मार्गाचे सेवक राहत असून सुद्धा मी त्यांच्याकडे व मार्गाकडे दुर्लक्ष करीत होतो. विनाशकाले विपरीत बुद्धी प्रमाणे जो जसा सांगेल तिकडे जात होतो. दूरवरचा सर्व देवी देवता बुवा बाजी करणाऱ्याकडे कसे तरी तिला नेत असायचो. ते सांगायचे की पत्नीला बाहेर बाधा झाली आहे, ती दूर करण्यासाठी पैसे लागतील.
ते सांगेल त्याप्रमाणे करू लागलो. कर्जबाजारी होऊन पैसा घ्यायचो व त्या ढोंगी लोकांना द्यायचो. ते सांगायचे की लिंबू, नारळ, अगरबत्ती घेऊन देवांची विधी कर, पूजापाठ कर, आराम मिळेल, असे सांगून मोठ्या प्रमाणात रक्कम मोजायचे. परिस्थिती खूप खालावत होती. माझ्या पत्नीला 10 ते 15 दिवस आराम व्हायचा, नंतर पुन्हा परिस्थिती जशीच्या तशी आणि माझं व्यसन मात्र काही कमी होत नव्हते. व्यसन ही दिवसेंदिवस वाढत जात होते. 15 दिवस काम करायचो तर एक महिना मिळालेली मिळकत व्यसनात घालवत असायचो. एके दिवशी माझी पत्नी कशीतरी बाजूला राहणाऱ्या सेवक कुटुंबाच्या घरी गेली व त्यांचा समक्ष रडत बसली. सेवक कुटुंब त्यागी असल्याने त्यांच्याकडे बाबा हनुमानजी व तत्वाची प्रतिमा आहे. तिने त्या प्रतिमेसमोर बाबा हनुमानजींना विनंती केली आणि त्या सेविका काकूने सांगितले की आमचा परमेश्वर शब्दावर उभा आहे. तू परमेश्वराजवळ शब्द ठेव, मग बघ सर्व ठीक होईल. यानंतर माझ्या पत्नीने परमेश्वराजवळ शब्द ठेवले की माझ्या पतीला मार्गात येण्यास सद्बुद्धी द्यावी. कारण माझा हा श्वास अखेरचा होता. मी पैशाने, सर्व डॉक्टरी उपायाने, बुवाबाजी विधीने हरून चुकले आहे. परमेश्वर महान आहे. पत्नीचे शब्द खरे ठरले. एके दिवशी मी कामावरून घरी दारू पिऊन आलो आणि अचानक चक्कर येऊन जमिनीवर पडलो. ती वेळ रात्री 12च्या आसपासची होती. हातच्या दोन्ही मुठी बांधून, पांढरे डोळे करून इतरत्र पाहू लागलो व मला कुणाचीही ओळख पटत नव्हती आणि कुणाशीही बोलत नव्हतो. माझी पत्नी खूप रडू लागली, कारण माझ्याशिवाय तीच कुणी नव्हतं आणि वरून लहान बाळ होत. त्यानंतर तिने मला कसेतरी सांभाळले. 2 तासाने मी थोडाफार शांत झालो आणि झोपलो. त्यानंतर मी स्वतः उठून पत्नीला म्हटले की आपण परमात्मा एक मार्गात जाऊया. ज्या मार्गाला मी वाईट शब्दांत बोलायचो, तोच मार्ग माझ्या जीवनाचा खरा उद्धारमय मार्ग ठरला व याच मार्गामुळे मला योग्य संगत लाभाली. क्षणभर वेळ न घालविता आम्ही सकाळ झाल्यावर बाजूला राहणाऱ्या सेवकाकडे गेलो. त्यांनी मला म्हटले की तुम्ही अगोदर व्यवस्थित विचार करून घ्या की हा मार्ग स्वीकार करायचा काय, कारण तुम्ही या मार्गाला वाईट शब्दांत बोलता. मी त्यांना ठाम मत दिले की मी या मार्गात येण्यासाठी पूर्णपणे तयार आहो, कारण मला मृत्यूचे द्वार दिसले होते आणि पत्नी व लहान मुलीचे संगोपन कोण करणार याची काळजी मला त्या रात्रीपासून लागली होती. म्हणून मी व माझ्या पत्नीने ठाम विचार करून मार्ग स्वीकार करण्याचा निर्णय घेतला.
त्या सेवकांनी आम्हाला मार्गदर्शक काकाजीकडे नेले. काकाजीने आम्हाला मार्गात येण्याचे कारण विचारले. आम्ही आमचे पूर्ण दुःख व आपबीती त्यांना सांगितली. त्यानंतर त्यांनी आम्हाला मार्गाप्रती मार्गदर्शन केले आणि नियमात राहून नियमित कार्य करावे असे बजावून सांगितले. आम्हाला 2 दिवस पुन्हा विचार करण्यास दिले आणि घरातील सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तीचे विसर्जन तसेच धागे दोरे विसर्जित करून घर पूर्णतः स्वच्छ करून तिसऱ्या दिवशी कार्य घेण्यास बोलावले व कळविले की मार्ग घेण्या अगोदर सर्व वाईट व्यसन बंद करून सत्यवचन परमेश्वर व बाबाला द्यावे लागेल. आम्ही सत्यवचन देऊन आम्हाला 7 दिवसांचे साधे कार्य देण्यात आले. मार्गात प्रवेश करताच माझे व्यसन तर अगोदर सुटले होतेच, सोबत पत्नीच्या प्रकृतीला 7 दिवसांच्या कार्यात पूर्णपणे आराम मिळाला. घरात आनंद वावरू लागला आणि आम्हाला खूप समाधान मिळाले. एवढे पैसे खर्च करून इतरत्र फिरून जे समाधान व सुख शांती कुठे नाही मिळाली ते समाधान व सुख शांती या मार्गात आल्यावर 7 दिवसात मिळाली. धन्य आहे शब्दरूपी परमेश्वर. मग आम्ही नेहमी कार्य करू लागलो आणि गावात बैठक होत असल्याने नियमित बैठकीत जाऊ लागलो. मार्गाबद्दल माहिती व तत्व, शब्द, नियम आणि सेवकांचे अनुभव बाबत जाणून आम्ही सुजाण होऊ लागलो आणि सर्व सुरळीत चालू झालं. नियमित कामावर जायचं, भगवत कार्याचा चर्चा बैठकीत जाऊन मार्गाबद्दल छान छान माहिती मिळवून आपली गृहस्थी उंच आणू लागलो. माझे जे घर तुटलेले होते ते सुंदर नीट केले, घरात अन्नधान्याचा साठा निर्माण होऊ लागला. कमविलेला पैसा शिल्लक राहू लागला. माझी मुलगी आता हसतमुखाने राहू लागली आणि सर्व सर्व छानच होत गेलं. पुन्हा माझ्या घरी कन्यारत्न प्राप्त झाले व आनंद पुन्हा द्विगुणित झाला. यानंतर आम्ही त्यागाचे कार्य घेतले. त्याग पण छान सुरळीत पार पडला. 9 हवन पण योग्य रीतीने पूर्ण झाले आणि आज कुटुंबात आनंदही आनंद आहे. सर्व प्रकारे सुख समाधानी आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री गिरीधर बळीरामजी फुकट. पत्ता मु अधिक पोस्ट आजनी, ता. कामठी, जी. नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.